माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, माननीय श्रीपाद भाऊ, माननीय स्वामी ब्रह्मेशानंदजी, या ठिकाणी उपस्थित सर्व प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित सर्व शोकाकुल भगिनी आणि बंधूंनो, आज आपण सर्व लोक रवी नाईकजींना श्रद्धांजली देण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे माझ्यापूर्वी बोललेल्या सर्व मंडळींचा एक दीर्घ अनुभव आणि दीर्घ प्रवास माननीय रवीजींसोबत राहिलेला आहे. तुलनेनं माझी त्यांची ओळख ही 2021 साली झाली, ज्यावेळी त्यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यावेळी त्यांच्याशी बऱ्याच गप्पा झाल्या. त्यानंतर मग संपर्क होत राहिला. ओळख जरी उशिरा झाली असली तरी महाराष्ट्र आणि गोवा हे दोन राज्य सख्ख्या भावांसारखे असल्यामुळे दोन्हीकडच्या राजकीय क्षेत्रातले नेते एकमेकाला माहिती असतात, तिथल्या घडामोडी माहिती असतात. त्यामुळे गोव्यातले एक प्रमुख नेते म्हणून रवीजींचा प्रवास हा मी देखील बघितलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये अजातशत्रू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व ठेवायचं आणि हसत खेळत आपली राजकीय कारकीर्द पूर्ण करायची, अशा प्रकारचे नेते हे फार कमी असतात. त्यातलेच एक नेते म्हणून रवीजींकडे आपण बघू शकतो. त्यांनी आपल्या जीवनामध्ये मोठा संघर्ष देखील केला, पण व्यक्तिगत कोणाचा दुस्वास कधी केला नाही. खरं म्हणजे ते एक उत्तम अशा प्रकारचे व्हॉलीबॉलपटू होते आणि एका उत्तम खेळाडूचे जे गुण असतात तेच गुण त्यांनी राजकारणामध्ये देखील जोपासले. खेळत असताना जो एक जिंकण्याचा संघर्ष असतो तो त्यांनी केला. अनेक सामने ते जिंकले, काही सामन्यात पराभव देखील पत्करावा लागला, पण त्यांनी आपली खिलाडू वृत्ती मात्र कधी सोडली नाही. निवडणुका जिंको, निवडणुकीमध्ये कधी सेटबॅक मिळो, कधी राजकारणामध्ये सर्वोच्च पदावर काम करायची संधी मिळो, कधी न मिळो, या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या स्वभावामध्ये त्यांनी बदल येऊ दिला नाही. आणि म्हणूनच सातत्याने जनमानसामध्ये एक उत्तम नेते म्हणून त्यांची प्रतिमा ही कायम राहिली. अनेकांनी त्यांच्या कामाचा उल्लेख करत असताना आणि आता मुख्यमंत्री महोदयांनी कुळ आणि मुंडकारांकरता त्यांनी केलेलं काम याचा विशेष उल्लेख केला. समाजामध्ये जो नेता ज्या लोकांचं कोणी नाही, ज्यांचा आवाज नाही, जे अन्यायग्रस्त आहेत, जे दबले आहेत, पिचले आहेत, अशा लोकांना न्याय मिळवून देतो, त्या नेत्याचं नावच चिरकाल लोक हे मनामध्ये ठेवतात. जसं संत राष्ट्रसंत तुकाराम महाराजांनी सांगितलं, जे का रंजले गांजले त्यांची म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशा प्रकारे कुळ आणि मुंडकारांकरता त्यांनी जे काम केलं त्यातूनच ते बहुजनांचे नेते झाले आणि बहुजनांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल ही भावना तयार झाली की आम्हाला न्याय देणारा देव हा आहे. आणि म्हणूनच त्यांचं नेतृत्व हे इतकं विशाल आणि इतकं मोठं आपल्याला पाहायला मिळालं. मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी गृह खात्यामध्ये केलेली कडक कारवाई, त्या संदर्भातही इथे उल्लेख झाला. त्या काळामध्ये वाढलेली गुंडगिरी, स्मगलिंग या सगळ्या गोष्टी संपवण्याकरता एक कणखर नेता म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका आणि त्याचवेळी कृषी मंत्री म्हणून एक संवेदनशील नेता अशा पद्धतीनं कृषी धोरणाच्या माध्यमातून गोव्यातला शेतकरी हा कसा समृद्ध होऊ शकेल याकरता त्यांनी केलेलं काम, या सगळ्या गोष्टी एकच गोष्ट दर्शवतात की जो संवेदनशील नेता असतो तो कुठल्या भूमिकेत आहे हे महत्वाचं नसतं, ज्या भूमिकेत असेल त्या भूमिकेत तो न्याय देण्याचा प्रयत्न करतो. वेगवेगळ्या भूमिका त्यांनी निभावल्या, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, खासदार, विरोधी पक्षनेते आणि अनेक वेळा अनेकांच्या जीवनामध्ये एक असा आलेख एकानंतर एक असा असतो, त्यांच्या जीवनात तो त्या पद्धतीने नव्हता. आणि मुख्यमंत्री झाले, मग खासदार झाले, मग उपमुख्यमंत्री झाले, मग मंत्री झाले, पण आपलं पद कुठलं आहे याची चिंता न करता समाजाला न्याय कसा देता येईल याची चिंता करण्याचं काम हे त्यांनी केलं. आणि म्हणूनच आज जो सामान्य गोयकर आहे त्याच्या मनामध्ये एक आपला नेता आपल्यातनं गेला अशी भावना तयार झाली. गोव्याला आणि गोव्यातल्या जनतेला न्याय देऊ शकेल असा नेता आपल्यातनं गेला ही भावना तयार झाली. त्यांनी केलेलं सामाजिक क्षेत्रातलं काम असेल, त्यांनी केलेलं शैक्षणिक क्षेत्रातलं काम असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी एक वारसा तयार केला आहे. आपण नेहमी असं म्हणतो की शरीर हे राहत नाही, आत्मा राहतो पण तो आपल्याला दिसत नाही. त्यामुळे नेमकं राहतं काय, तर आपण तयार केलेला वारसा हाच खऱ्या अर्थानं आपल्याला जिवंत ठेवत असतो. वारसा एक अशी गोष्ट आहे की जी आजपासनं 50 वर्षानंतर, 100 वर्षानंतरही कुळ आणि मुंडकारांचा विषय आला तर लोक रवी नाईक यांचं नाव घेतील, याला वारसा म्हणतात. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा वारसा जीवनामध्ये ठेवून जाणं हेच जीवनाचं सार्थकपण असतं. खरं म्हणजे अशा प्रकारची जी मंडळी असते ती दीर्घकाल आपल्यात राहावी, नेहमीच आपल्यासोबत राहावी अशा प्रकारची आपली भावना देखील असते. पण शेवटी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की नियतीने प्रत्येकाला जेवढा काळ आणि जेवढं कार्य दिलेलं आहे ते पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक जण हा परत जातो. मात्र जाताना मागे वळून पाहिल्यानंतर ज्याला समाधानाने हे सांगता येतं की समाजामध्ये मी बदल केलाय, परिवर्तन केलंय, किमान काही लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू हे त्या ठिकाणी निर्माण करण्याचं कार्य मी केलंय, त्यांचंच जीवन सफल असतं. आणि तशा प्रकारचं सफल जीवन हे या ठिकाणी रवी नाईक यांनी निश्चितपणे आपल्यासमोर ठेवलेलं आहे.
आज त्यांच्या कुटुंबाला देखील हा धक्का आहे आणि त्यांचं बृहत कुटुंब म्हणजे फोंडा असेल किंवा गोव्यातले इतर सर्व नागरिक असतील त्यांच्याकरता हा अत्यंत दुःखाचा प्रसंग आहे. मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने हे दुःख सहन करण्याची शक्ती त्यांच्या कुटुंबाला द्यावी. त्यांचा वारसा हा पुढे चालण्याच्या दृष्टीनं आपण सर्व लोक आणि माननीय मुख्यमंत्री महोदय निश्चितपणे कार्य करतील हा विश्वास मी व्यक्त करतो. माझ्या वतीनं, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आणि त्यासोबत केंद्रीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय जगतप्रकाश नड्डाजींच्या वतीनं देखील या ठिकाणी मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझं बोलणं संपवतो.